आरटीओ कार्यालय पडले ओसाड. तीन महिन्यांपासून जालन्याला आरटीओच नाही. आरटीओ कार्यालयात आरटीओ गैरहजर असल्यामुळे भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचा आरटीओ कार्यालयात गोंधळ. जालन्यातील आरटीओ कार्यालयात तीन महिन्यांपासून आरटीओ नसल्यामुळे आरटीओ कार्यालयातील अनेक कामे प्रलंबित आहेत, तर वाहने खरेदी विक्रीची कामे देखील प्रलंबित असल्याची प्रतिक्रिया भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रफिक खान यांनी दिली आहे. तर जालन्यातील भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रफिक खान यांच्या नेतृत्वाखाली संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी आरटीओ कार्यालयातील अधिकाऱ्यांची भेट घेऊन तक्रार दाखल केली. तसेच वाहन खरेदी विक्रीचे प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करा, तसेच कार्यालयात आरटीओ नसल्यामुळे अनेक कामे होत नाहीत, त्यामुळे तात्काळ आरटीओची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी देखील या संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. तर गेल्या जालन्यात आरटीओ कार्यालयात आरटीओ नसल्यामुळे आरटीओ कार्यालय ओसाड पडले आहे. याप्रसंगी भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आरिफ खान, राष्ट्रीय कोर कमिटी सदस्य अनंत जाधव, जालना जिल्हाध्यक्ष शेख फेरोज, सचिव अशोक माकोळे, रशीद तांबोळी, बद्री गायकवाड, वादेसर, अजमत सौदागर, मुजाहिद शेख, रशीद तांबोळी, हाजी शेख, अझहर खान, दत्ता कदम, शफीक रांजणी, दुकरे नाना, मोहसिन अन्सारी, अमजद खान, रईस शेख, समीर शेख, जफर शेख, गुड्डू पठाण, शिवाजीराव नवले, कैलास धुमाल, शेर खान, राजू ढोकलेंसह आदींची उपस्थिती होती.
ऑफिसला आलेला आहे. नेमकं काय तक्रार आहे आणि काय मागणी आहे तुमची?
मी आरिफ खान, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. आजची जालना जिल्ह्याच्या आर टी ओची ही तक्रार होती की गेली तीन महिने झाले इथं मेन आर टी ओ जे आहेत, ज्यांची जे ऑर्डर काढतात पेपरची किंवा गाडी ट्रान्सफरची किंवा गाडी खरेदी विक्रीची, तर त्याच्यामध्ये मेन आर टी ओ नसल्यामुळे इथं कामाचे तीन महिने झालं काम अडकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये हे भारत सरकार किंवा बा महाराष्ट्र शासनाने कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर लवकर R T O main R T ओची नियुक्ती करावी, जेणेकरून जे गाड्यावाले व्यवसाय करणारे आहेत आणि ज्या गाड्या चालवणार आहेत, ज्यांना गाड्या पासिंग करायच्या, तीन महिने झालं गाड्या पासिंगच्या लटकलेल्या आहेत इथं काय, तर ह्या लवकरात लवकर ह्यांनी कागदपत्री काम चालू करावं असं ह्याच्यासाठी आम्ही ही तक्रार घेऊन जालना आर टी ओला आलेलो आहे.
काय नाव सर आपलं?
माझं नाव आरिफ खान, मी भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की इथं दोन हजार दहाच्या ज्या कार गाड्या आहेत त्या एक हजार गाड्यांची सिरीजमध्ये दोन हजार दहाच्या गाड्या ऑनलाईन दिसत नाही.
हो, ठीक आहे, पाच मिनिट. हा, पाहतो.
एक हजार गाडी जी खरेदी विक्री करणारी लोक आहेत त्यांना ऑनलाईन न दिसल्यामुळे त्यांचा व्यवसाय चालत नाही. रोडला पोलीस अडवतात, रोडला आर टी ओ अडवतात. ते फक्त दोन हजार दहाच्या ह्यांनी आर टी ओला सस्पेंड केलेलं आहे, ह्यांनी क्लार्कला सस्पेंड केलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यांना ह्यांना सस्पेंड करून ज्या गाड्या खरेदी केलेले लोक आहेत, हजार लोक, त्यांना गाड्यांचा व्यवहार काय करता येत नाही आहे आणि सस्पेंड करण्यात नाही मजा नाही आहे. ह्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या ऑनलाईन ज्या गाड्या आहेत ते एक हजार गाड्या दाखवण्याची व्यवस्था करावी, अदरवाईज मोठं आंदोलन भारत पूर्ण भारतात उभं करू.